पंजाबचे माजी पोलीस प्रमुख vireshkumar Bawra यांनी पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयात धाव घेऊन आपल्याविरुद्धच्या अन्यायाला वाचा फोडायचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी जी याचिका सादर केलेली आहे ती याचिका, तिचं स्वरूप जर लक्षात घेतलं तर या विश्वातले एकमेव इमानदार म्हणजे जे aap पक्ष आहे तर त्यांची बेईमानी कुठल्या थराला आहे त्याचे वाभाडे या याचिकेत काढलेले आहेत. नमस्कार, GojoScopeमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. पंजाबचे माजी पोलीस प्रमुख vireshkumar Bawra यांनी पंजाब आणि हरियाणा उच्च न्याय उच्च न्यायालयात धाव घेतलेली आहे आणि आपल्याला मान सरकारने अतिशय अपमानास्पद वागणूक देत पदावरून हटवलंय आणि नवे जे डी जी पी नेमलेले आहेत तर त्या डी जी पींच्या नेमणुकीत सुद्धा घटनात्मक तरतुदी आणि सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशांची सरळ सरळ पायमल्ली केलेली आहे असा थेट आरोप हा बावरा यांनी केलेला आहे. अर्थात अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार ते आपल्याला माहि माहिती आहेत अरविंद केजरीवाल, ते स्वतःला आधी मुळात अराजकवादीच म्हणून घेतात. एकूण केजरीवाल काय किंवा त्यांच्या पक्षाच्या लोकांची मनमानी आणि एकूण त्यांची मनमानी कार्यपद्धती आता ही काही लपून राहिलेली नाही. रोजच्या रोज त्यांचा फर्जीवाडा आपण बघतो आहे. ज्या पद्धतीनं हे केजरीवाल आणि कंपू दिल्ली किंवा इतरत्र धुमाकूळ घालतोय, पण इतके दिवस पंजाब आणि तिथलं भगवंत मान सरकार त्यापासून थोडं अलिप्त राहत होतं, पण या बावरा यांनी उच्च न्यायालयात धाव घेऊन जी याचिका सादर केली आहे त्यातून या मान यांची मनमानी ही उघडकीस येते आहे. आता आपण बघा, गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार बावीस मार्चमध्ये मान पंजाबचे मुख्यमंत्री झाले. मी तिथे आपनी अभूतपूर्व यश मिळवलं आणि ॲब्सल्यूट मेजॉरिटीमध्ये मान सरकार आलं. त्यावेळेला हे बावरा पंजाबचे डी जी पी होते. त्यानंतर जवळजवळ तीन चार महिनेच असेल या बावरांनी राजीनामा यांना राजीनामा द्यायला भाग पाडला असं या बावरांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यानंतर एक नवे डी जी पी नेमले गेले. अर्थात ते जवळजवळ अकरा महिने ॲक्टिंग डी जी पी असे राहिले आणि मान यांनी गेल्या वर्षी पंजाबच्या विधानसभा अधिवेशनामध्ये एक ठराव संमत करून घेतला आणि त्या ठरावानंतर या नव्या डी जी पींना ग्रेवाल तर त्यांना डी जी पी म्हणून पूर्ण वेळचा कार्यभार दिला. पोलीस रिफॉर्म्स हा आपल्याकडे खरं तर अनेक वर्ष चर्चेचा विषय राहिलेला आहे आणि हा अगदी दोन हजार त्याच्याही आधीपासूनचं हे सगळं आहे. साधारण मला आठवते दोन हजार सहा किंवा सातची ती घटना आणि प्रकाश सिंग नावाची एक केस त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयात आली, ती it was regarding the police reforms. आणि तेव्हापासून पोलीस रिफॉर्म्स बाबत काही ना काही गाईडलाईन्स सर्वोच्च न्यायालय देत आलेलं आहे. दोन हजार सोळा साली या संदर्भातले एक गाईडलाईन्स दिल्या आणि दोन हजार अठरामध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने एक गाईडलाईन दिलेली आहे. त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे, to insulate the police system from push and pull असा एक शब्दप्रयोग त्याच्यामध्ये केलेला आहे. म्हणजे काय, तर पोलीस दलाला राजकीय नेते किंवा यंत्रणा या सोयीस्कररित्या वापरतात, तर अशा राजकीय हस्तक्षेपापासून पोलीस विभाग हा पूर्णपणे अलिप्त राहावा किंवा त्याच्यावरचा हस्तक्षेप कमी व्हावा म्हणून आम्ही काही नव्या गाईडलाईन्स आम्ही देतो आहे आणि त्यामध्ये त्यांनी नियुक्ती डी जी पींची नियुक्ती कशी केली जावी हे दिलेलं आहे. म्हणजे समजा जर एक डी जी पी निवृत्त होणार असतील, आता ते त्यांचा कार्यकाळ ठरलेला असतो, जेव्हा तुम्ही पद घेता तेव्हा किती काळ तुम्ही त्या पदावर आहात अगदी तारखेपर्यंतचा उल्लेख असतो. त्यामुळे त्या डी जी पींची निवृत्ती ही काही अचानक काहीतरी घटना अशी नसते. हां, एखादी एखाद्या वेळेस किम कारणानं त्या डी जी पीने राजीनामा दिला किंवा त्यांचं निधन झालं किंवा अन्य काही असे पण अपवाद असतात, पण नॉर्मली नियुक्ती ही स्पेसिफाईड काळासाठी असते. प्रत्येकाचा कार्यकाल हा मागे पुढे असतो, पण कारण त्या अधिकाऱ्याची सेवाज्येष्ठता किती आहे, त्याची सर्व्हिस मुळात किती राहिलेली आहे वगैरे वगैरे गोष्टी त्यात असतात. मग त्या डी जी पींच्या नियुक्तीच्या तीन महिने आधी सेवाज्येष्ठतेनुसार राज्य सरकारने ज्यांना नेमायचे अशा एक अधिकाऱ्यांची यादी तयार करावी आणि ती यादी ही एकतर यू पी एस सीचं मंडळ जे आहे तर ते यू पी एस सीच्या मंडळाला सादर कर केली जावी. म्हणजे या नियुक्त्यांसाठी यू पी एस सीचं एक मंडळ स्थापन करावं आणि अशा नियुक्त्या या त्या मंडळाकडे द्याव्यात. मंडळ त्याचा अभ्यास करेल, त्या संदर्भातली जे काही एकूण कार्यवाही करावी लागणार आहे तेही यू पी एस सीचं मंडळ करेल आणि यू पी एस सी हे राज्य सरकारला गाईड करेल की तुम्ही अमुक अमुक माणसाची नियुक्ती करा as a D G P, this person can be appointed as a D G P. आणि ती जी शिफारस असेल ती शिफारस अर्थातच राज्य सरकारला बंधनकारक असेल आणि त्यानुसार ही डी जी पींची नियुक्ती केली जाईल.
दुसरा महत्त्वाचा भाग गाईडलाईनमधला असा आहे, तो म्हणजे there cannot be any acting D G P. म्हणजे डी जी पी म्हणून माणूस नेमायचा आहे पण तो प्रभारी असता कामा नये. हंगामी प्रभारी अशा स्वरूपात हा डी जी पी नेमता येणार नाही किंवा तशा स्वरूपामध्ये कुणाकडेही कार्यवाही त्याची सोपवली जाणार नाही. अर्थात नियमाला अपवाद असतात, म्हणजे अपवादात्मक परिस्थितीमध्ये असा हंगामी ही कार कार्यभार किंवा सूत्र देता येऊ शकतील, परंतु जेव्हा नेमायचा आहे तेव्हा तो ॲक्टिंग किंवा हंगामी असता कामा नये हे स्पष्ट गाईडलाईन्स आहेत, दोन हजार एकोणीसलाच दिलेले आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये कॅ पंजाबमध्ये कॅप्टन अमरिंदर सिंग यांचं सरकार होतं, ते काँग्रेसचे होते, नंतर ते सोडून बाहेर आले वगैरे, तो इतिहास नंतरचा. पण ते आधी जेव्हा या स्वरूपाच्या गाईडलाईन्स दिल्या गेल्या सर्वोच्च न्यायालयाने आणि त्यात स्पष्ट केलेलं आहे की या संपूर्ण देशभरासाठी म्हणजे सर्व राज्य सरकारांसाठी या गाईडलाईन्स बंधनकारक आहेत आणि यामध्ये या गाईडलाईन्सला अनुलक्षून जे निर्णय घे घेणार नाहीत, म्हणजे जे राज्य सरकार निर्णय घेणार नाहीत त्या राज्य सरकारांचे निर्णय हे नल अँड व्हॉलिफाईड, ते मानले जाणार नाही, ते केराच्या टोपलीतच टाकले जातील, they will be set aside. इतकं स्पष्ट सर्वोच्च न्यायालयाने आपल्या आदेशात नमूद केलेलं आहे. Null and void and set aside इतकं स्वच्छ स्पष्ट दिलेलं आहे. आता ह्या गाईडलाईन्स आल्यानंतर देशभरामध्ये अनेक राज्यांमध्ये डी जी पी नेमले गेलेले आहेत. तर कोणत्याही डी जी पीच्या नियुक्तीवरून देशभरात वाद झाला असा आपण पाहिलंय का कधी, आठवतंय का? हां, तात्कालिक काही रुकूस म्हणतात तसे काही झालं असेल, परंतु संपूर्ण नियुक्तीच वादात आहे अशी कुठलीही घटना आपल्याला दिसणार नाही. आणि या सगळ्या कालखंडामध्ये देशात फक्त भाजप नाही तर काँग्रेस आहे, डावे आहेत, ममता आहेत, तिकडे वाय एस आर म्हणजे पक्षाचे राजशेखर रेड्डींचं सरकार होतं, बी आर एसचे चंद्रशेखर राव सत्तेवर होते, द्रमुक अण्णा द्रमुक ही सरकार येऊन गेली. म्हणजे वेगवेगळ्या पक्षांचे नेते हे त्या सरकारांमध्ये होते आणि सरकार चालवत होते, सरकार चालवत आहेत. तिथे सुद्धा या काळात डी जी पी नियुक्त म्हणजे पहिले निवृत्त झाले म्हणून नवे डी जी पी आले, तर तिथे कधीही कोणीही या स्वरूपाची कृती केली नाही. सर्वोच्च न्यायालयानं घालून दिलेल्या गाईडलाईनच्या बाहेर जाऊन त्यांनी कुठलीही कृती केली नाही.
मात्र या मान महाशयांनी मखलाशी अशी केली की एकतर ते डी जी पी बावरा गेल्यानंतर अकरा महिने मुळात हंगामीच डी जी पी नेमले, म्हणजे डी जी पी नेमले पण त्यांना पूर्ण वेळ असं दिलं नाही. He is a acting D G P. सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन फाट्यावरच मारल्या, ॲक्टिंग डी जी पी अकरा महिने. त्यानंतर मग विधानसभेमध्ये त्यांनी ठराव आणला की हे यू पी एस सी मंडळ वगैरे हे काही नाही, राज्य सरकारच्या अधिकारांवरती हे अतिक्रमण आहे, राज्य सरकार निर्णय घेईल कोणाला नेमायचं ते, आणि तसे अधिकार आम्ही राज्य सरकारला देऊ इच्छितो, ही विधानसभा सर्वसंमतीने हे अधिकार देते आहे. अशा स्वरूपाचा एक ठराव हा विधानसभेत संमत करून घेतला गेला आणि त्याच्यानंतर नव्या डी जी पींना पूर्णवेळ कारभार दिला गेला. आता ही मनमानीच आहे. सर्वोच्च न्यायालयानं सर्व राज्य सरकारांसाठी सर्व काळासाठी दिलेला जो निर्णय आहे तो केवळ विधानसभेतल्या ठरावांनी बदलता येऊ शकेल का? ज्याला सर्वसामान्यपणे जुजबी ज्ञान आहे कायद्याचं, तर तो सुद्धा सांगेल की सर्वोच्च न्यायालय या स्वरूपाच्या कुठल्याही नियुक्तीला कधीही मान्यता देणार नाही. सरकार येतील जातील, पण कार्यपद्धतीत असे बदल नाही होऊ शकत. ते बदल करण्यासाठी सुद्धा काही गोष्टी या असाव्या लागतील, ग्राउंड्स तसे असावे लागतील. मनमानी ही प्रशासनामध्ये इतक्या मनमानी पद्धतीनं काम करता येणार नाही, करू नये, ते हिताचं नाही, म्हणूनच सर्वोच्च न्यायालयाने या दिलेले आहेत. आणि म्हणून मी सांगितलं की अमरिंदर सिंग यांच्या कार्यकाळामध्ये डी जी पी नेमले गेले, त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन्स डोळ्यासमोर ठेवूनच निर्णय घेतला, डी जी पी नेमले. पण आप अर्थात अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार तेच आहेत, त्यामुळे ते म्हणतील ती पूर्व, त्यांना आवश्यक वाटेल तेव्हा संसद किंवा विधानसभा ही सर्वोच्च, त्यांना वाटेल तेव्हा ते सर्व काय सर्वोच्च न्यायालय महत्त्वाचं, त्यांना जेव्हा असं वाटेल की हे आपल्या हिताचं नाही तेव्हा ते बोगस, त्यांचे निर्णय मानायचे नाहीत. इतके हे नालायक अविचारी लोक आहेत, हे स्पष्ट सांगितलं पाहिजे. बरं, यातला एक भाग हा आपण लक्षात घेतला पाहिजे की पंजाब हा सीमावर्ती भाग आहे, पंजाब हे सीमावर्ती राज्य आहे. गेल्या दोन वर्षामध्ये पंजाबातली लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था स्थिती ही संपूर्ण ढासळलेली आहे. अर्थात ते आपण रोज पाहतोच आहोत, बातम्या असतील किंवा अन्यही मार्गाने, ज्या पद्धतीनं तिथे ड्रग्ज किंवा अन्य गोष्टी, धर्मांतराचे विषय तिथे मोठ्या प्रमाणावरती आहे आणि ड्रग्ज तर मोठ्याच प्रमाणावरती ती हे आहेत. म्हणजे उडता पंजाब आल्यानंतर तिथे लोकांनी बोंबाबोंब केली, परंतु ती वस्तुस्थिती नाकारता येईल का? परत ते अमृतपाल सिंग नावाचे एक महान खलिस्तानवादी, त्यांना अटक केल्यानंतर ज्या पद्धतीनं तिथे लोकांनी पोलीस स्टेशनच पेटवून देण्यापर्यंत मजल गेली, म्हणजे पोलिसांचा वचक का राहिला नाही?
असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात. तिथे जर एखादा मुख्यमंत्री केवळ बहुमताच्या जोरावरती सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय किंवा आदेश सुद्धा धाब्यावर बसवण्याचा विचार करत असेल तर काय होईल? गमतीचा भाग म्हणजे जेव्हा मान यांनी हा निर्णय घेतला, विधानसभेमध्ये ठराव संमत करून घेतला, त्याच्यानंतर पश्चिम बंगाल, केरळ आणि बिहार या तीन राज्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आणि सांगितलं की ते जे यू पी एस सी मंडळ नेमा वगैरे जे आहे सर ती अट रद्द करा, आम्ही आमच्या पद्धतीनं आमचे आमचे डी जी पी नेमू. त्यांनी परस्पर नेमण्याचं धारिष्ट्य केलेलं नाही. ममता दिदी प्रचंड आक्रस्ताळ्या आहेत, ते आपण रोज पाहतो आहोत, त्यांचीही मनमानी आपण रोज पाहतो आहोत. परंतु अशा स्वरूपाच्या नियुक्त्या करताना सर्वोच्च न्यायालयाचे गाईडलाईन्स धुडकावण्याचं धाडस त्यांनी सुद्धा दाखवलेलं नाही. इकडे पिनराई विजयन यांच्या कार्यकाळात सुद्धा नवे डी जी पी नेमले गेले, पण त्यांनी सुद्धा सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन्स नजरेआड केलेल्या नाही. ते सर्वोच्च न्यायालयात गेले आणि सांगितलं की ही अट आम्हाला मान्य नाही, पण सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं नथिंग डुईंग, तुम्हाला आमचा ऐकावंच लागेल, कम बॅक. सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आदेश ग्राह्य धरूनच पुढच्या डी जी पींची नियुक्ती त्यांनी केलेली आहे. बिहारमध्ये तीच परिस्थिती आहे, पण बिहारमध्ये मागणी करणारे जे होते ते अर्थातच लालू प्रसाद आणि त्यांचा कुणबा सगळा. मग बघा, म्हणजे एक ती पंजाबातली कृती झाली तर त्याचे इकोज या पद्धतीनं यायला लागलेले आहेत. मग खुद्द पंजाबात त्याचे कसे इको असतील? या सगळ्या निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये घमंडी अलायन्स, सॉरी इंडिया अलायन्स आणि हे आप, अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार आप, तर ते संविधान बचाव म्हणून आरडाओरडा करत बोंबलत देशभर फिरत होते, अजूनही फिरतायत. पण सर्वोच्च न्यायालयानं घालून दिलेल्या गाईडलाईन्स पाळण्याचं बंधन आमच्यावर नाही, हेच मान यांनी या कृतीतून दाखवून दिले. मग हे लोक खरंच संविधान लोकशाही वाचवणार आहेत का? आमचे पंतप्रधान तानाशाह आहेत असं दिवसभर ते लोक ओरडत असतात, पण यांची कुठली कृती ही लोकशाहीवादी आहे? आजही बघा, केजरीवाल तमाशे करायचं थांबत नाही. आपल्या आईवडिलांना अगदी घरातून ओढून आणून बाहेर त्यांनी उन्हात आणून उभं केलं. त्या केजरीवाल यांच्या पिताजींनी उत्तर प्रदेशामध्ये काय घोळ घालून ठेवला आहे त्याची एक बातमी अमर उजालाने छापलेली आहे, ती आवर्जून वाचा, मग लक्षात येईल. हम करे सो कायदा असे मानणारे हे अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार, पण यांच्या निर्णयांनी प्रशासकीय यंत्रणांवरती येणारे ताण हे गंभीर आहेत. या बावरा यांनी त्यांच्या याचिकेमध्ये आणखी एक उल्लेख केलेला आहे, तो जरा जास्त धक्कादायक आहे.
त्यांनी त्यात असं सांगितलेलं आहे, माझ्याकडून बेकायदा कृत्य करून घेण्याचा प्रयत्न मान करत होते. उदाहरणार्थ की पंजाब बाहेरच्या लोकांना सिक्युरिटी द्या असं ते मला वारंवार सांगत होते, पण पंजाब बाहेरच्या कुठल्याही माणसाला सिक्युरिटी देण्याचा अधिकार पोलीस प्रमुख म्हणून मला नाही, म्हणून तो मी संपूर्णपणे धुडकावून लावला. दुसरं म्हणजे त्यांनी काही नेत्यांवरती तातडीनं गुन्हे दाखल करा आणि त्यांना अटक करा असाही घोषा माझ्या मागं लावलेला होता. मी त्यालाही संपूर्ण विरोध केला. अशा स्वरूपाचं बेकायदा कृत्य मी करणार नाही, कारण तसं करायला गेलो तर त्याचा फॉलआउट हा पोलीस विभागाला भोगावा लागेल आणि त्याचा पोलीस दलावरती मोठा पोलीस दलाच्या मनोधैर्यावरती परिणाम होईल, म्हणून बेकायदा कृत्य मी करणार नाही, इतकं त्यांनी स्पष्ट सांगितलं. यातला भाग एक असा आहे, म्हणजे आता एक इथे बघा की मध्यंतरी म्हणजे मान यांच्या सत्तेवर आल्यानंतर पंजाबात एक मेळावा होता आणि त्या मेळाव्याच्या कव्हरेजसाठी दिल्लीतून काही पत्रकार चॅनेल्सचे वगैरे गेलेले होते. त्यात एका महिला पत्रकार आणि तिच्या साथीदारावरती म्हणजे ज्या पद्धतीनं पंजाब सरकारने त्यांना ताब्यात घेतलं, ज्या पद्धतीनं त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचा प्रयत्न केला, ते लपून राहिलं होतं का? त्या चॅनलने भली बोंबाबोंब केली आणि एकूण मान सरकारनं अत्यंत चुकीच्या पद्धतीनं त्या महिला रिपोर्टरवरती आरोप केले, हेच पुढे सिद्ध झालं. म्हणजे बावरा जे सांगत होते त्यात तथ्य किती होतं त्याची ही घटना निदर्शक आहे. दुसरं, पंजाबमध्ये खलिस्तान मुवमेंट पुन्हा जोम धरावी म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावरती प्रयत्न करणारे खूप लोक आहेत आणि ते आपण गेल्या काही काळात सातत्याने अनुभवतो आहोत, बघतो आहोत तिथं होणाऱ्या घटना घडामोडी. आणि गुरपतवंत सिंग मान हे जे काही तिथे जे आहेत थोर खलिस्तानवादी, तर त्यांनी जाहीरच केले मी यांना पैसे किती दिलेले होते वगैरे वगैरे. मग खलिस्तानवाद्यांना संरक्षण देण्यासाठी मान प्रयत्न करत होते का किंवा करतायत का, हा प्रश्न आता यातून निर्माण झालेला आहे. बावरा यांच्या या याचिकेवरती मान सरकारला त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी पंजाब आणि उच्च पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने आता चार जुलैला पुढची तारीख ठरवलेली आहे. त्यात मान त्यांचं जे काही मान सरकार त्यांचं जे काही म्हणणं आहे ते मांडेल. परंतु बावरा यांनी सांगितलेल्या याचिकेत केलेले जे दावे किंवा जे आरोप आहेत ते आणि तसं काहीतरी ग्राउंडवर घडलंय अशा अनेक गोष्टी यात दिसून येतात. म्हणून मी सांगितलं की आता ते ॲक्टिंग चीफ नेमलेलं आहे, ॲक्टिंग डी जी पी. सर्वोच्च न्यायालयाचे गाईडलाईन्स असताना तुम्ही असं नेमूच कसं शकता? दुसरं की लोकांवरती खटले दाखल करा, त्या रिपोर्टरवरती चुकीचा खटला दाखल केला हे एका आठवड्यातच स्पष्ट झालं आणि त्या महिला रिपोर्टरला सोडून द्यावं लागलं. मग नाचक्की कोणाची झाली?
त्यामुळे या अखिल ब्रह्मांडातल्या एकमेव इमानदार अराजकवाद्यांना आता लोकांनी सुद्धा धडा शिकवलाच पाहिजे. जे लोक सर्वोच्च न्यायालयाचे आदेश सुद्धा मानायला तयार नाहीत त्या लोकांनी संविधानावर बोलावंच कशाला आणि त्यांचा आपण ऐकून तरी कशाला घ्यायचं. चार जुलैला आता मान सरकार उच्च न्यायालयात काय त्यांचं म्हणणं मांडते ते मात्र याबाबत लक्षात घ्यावं लागेल. पण ॲक्टिंग चीफ नेमला कसा आणि सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन्स धुडकावल्या का, याचं उत्तर या मान यांना द्यावंच लागेल. मित्रांनो, म्हणून असे प्रश्न हे आपल्या नॅशनल सिक्युरिटीशी जोडलेले असतात आणि आपल्या लक्षात येत नाही, पण त्याचं पर्कोलेशन हे होत असतं आणि नंतर त्यातून मोठ्या समस्या निर्माण होतात. म्हणूनच अशा घटनांकडे आपण डोळसपणे बघण्याची नितांत गरज आहे. म्हणून हा विषय आम्ही तुमच्यापुढे आणलेला आहे. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं आम्हाला आवर्जून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. पाहत रहा GojoScope. धन्यवाद.